नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी आज पत्रकार परिषदेत धनंजय मुंडे यांना इशारा दिलाय. धनंजय मुंडेंना थेट राजकारण संपवायची धमकी दिली आहे. तर धनंजय मुंडे म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण दिलं याचा आनंद आहे, पण ओबीसीतून देऊ नका, त्यांना ओबीसीतून का हवंय असा प्रश्न एका पत्रकाराने त्यांना विचारला. त्यावर मनोज जरांगे पाटील यांनी प्रतिप्रश्न केलाय, तुम्ही का घेतला बंजारा समाजातून? नाही घ्यायचं कशाला घेतलं? कशाला लोकांच्या खोड्या करतो? मला काय बोलता येत नाही काय? आम्ही ओबीसीचं खातो तर मग तू बंजारा समाजाचं खातो, तू दिसतो का त्यांच्यासारखा? अशा शब्दात मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय मुंडेंवर टीका केली. तू माझ्या नादी लागू नको, त्यांना एकदाच सांगतो, माझ्या नादी लागू नको, शहाणपणा करायचा नाही, दादा फिदा मी मोजत नसतो. रक्ताने हात भरल्या लोक लोकांनी माझ्यावर आणि माझ्या जातीवर बोलायचं नाही, माझ्या नादाला लागायचं नाही तर दोघांचा बाजार उठवेल. छक्के पंजे माझ्यासोबत खेळू नको, तुझ्यामुळे अजित पवारांचा पण कार्यक्रम लावेल. मी जातीला कट्टर मारणार आहे, ऐकून घेणार नाही, शहाणपणा करायचं नाही. तू त्याच्या प्रचाराला जातो ना, ज्याचा प्रचार करतो त्या त्याचं सीट मी पाडणार, असा थेट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी दिलाय. पंकजा मुंडे म्हणाल्यात, आमच्या ताटातलं घेऊ नका. त्यावर उत्तर देताना मनोज जरांगे पाटील म्हणालेत की तुम्ही लोकांच्या ताटातलं वरबडून खाता, तुम्ही न्याय शिकवता, तुम्ही बिचारा त्या बंजारा समाजाचं पाच टक्के खाल्लं, आरक्षण खाल्लं, लोकांचं वाटोळं केलं, काय न्याय शिकवता? लक्ष्मण हाकेवर प्रश्न न विचारला असता, असे प्रश्न विचारले असता त्याच्यावर मला बोलायचं नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. धनंजय मुंडेंनी तर कट ऑफ लिस्ट सांगितली, त्यावर सुद्धा मनोज जरांगे पाटील आक्रमक बोलले. किती हुशार आहे माहिती आहे तुला, एका तुला पुन्हा एकदा सांगतो, माझ्या नादी लागू नको, शहाणा असशील तर हातातून वेळ गेलेली नाहीये, तुला वाचायला कोणी येणार नाही. छगन भुजबळ यांचं ऐकून माझ्या जातीला ना माझ्या नादाला लागू नको, असं तुझ्या राजकीय करिअरचा देहारा काढून टाकेल, राजकारणातून तुला नामोनिशान करून टाकेल, लय बेकार होईल आणि मराठा समाज मराठा संपवून टाकतील, तेव्हा देखील त्यांनी हुशारी करायची नाही, असंही मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.